सायकली चाललोय देवाकडं.
कुठं? देवाकडं? बरं चाल, मी पण आलो, चाल.
हा.
तिकडे राहुलनी गाडी चालू करून ठेवली पाय, पाणी भरलंय गाडीमध्ये. चप्पल घाल,
चप्पल नाही इकडं.
चप्पल घाल आणि ये. इकडं पाणी भरायचं काम चालू झालंय. तुला यायचंय का? किती राहिलं पाणी? थोडं राहिलं ना?
थोडसच बाकी.
लवकर भरा.
मला पाडून दिलं होतं मावल्याने.
कोणी?
मावल्याने.
बर बर, आपण त्याला मारू. हा,
काय म्हणतो, काय म्हणतो?
हे पाणी किती भरायचंय?
रताळ्या रताळ्या गपचूप काम काय सांग मार राहिला.
पाणी गेलं, पाणी गेलं.
हा गेलं का? लाईट गेली वाटतं. नाही, आहे आहे लाईट आहे.
आई आहे नळी लावायची. काय ग?
जोरात नको चालू बर का सायकल, गाडीच्या पाठीमागे यायचं बर का, गाडीच्या पाठीमागे यायचं.
हा, गाडीच्या पाठीमागे येऊ का?
हा शीतल, भूक लागली, काय करते आज?
काय आता तुम्हाला नाश्त्याला आहे ना ऑमलेट चपाती करते.
लवकर करा.
हाफ फ्राय आणि चपाती लगेच करते.
बर. तर मित्रांनो, त्या तिकडे समोर म्हसोबाच्या मंदिराचं काम चालू आहे, त्याच्यामुळे इथून पाणी न्यायचं काम चालू झालंय. वाऱ्या वादळामध्ये ते समोरचं म्हसोबाचं मंदिर आहे ना, ते पडलं होतं, तर ते बनवायचं काम चालू आहे सध्या. पाया बांधलाय, त्या पायाला पाणी मारायचंय. आता या रिक्षामध्ये पाणी घेऊन चाललंय टिपाडामध्ये, सगळे भरले.
झालं ना, झालं ना.
कर बंद.
चला चल, चाललंय लवकर.
काय झालं?
मला बी जायचं.
मला शिव्या देतो, मला शिव्या देतो ना रड, तुला नेणारच नाही आता. नाही.
चला आपण पायपाव चल, पायपाव जाऊ, चला आपण पायपाव जाऊ.
चाल माऊली, चाल
चल.
चाल. कोण जाता आधी? हा लाव रेस, लाव रेस लाव, चला. कोण जात आधी? सावड्या हळू हळू पडशील, सावड्या हळू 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 पडशील. पडायचा बी हा पडलच बहुतेक, मला असं वाटतंय. हा हळू हळू पुढं पाय, पुढं पाय.
बास बास बास, पळू नको आता. तर मित्रांनो बघा समोर म्हसोबाचं मंदिराचं काम चालू आहे. ते कारागीर त्या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. पाया बांधलाय त्यांनी, RCC पाया आहे. तर आता या रिक्षामध्ये पाणी जे आणलंय ते इथं ठेवायचंय, या ठिकाणी उतरवायचंय पाणी. हे
आईला तर हंडा दे गं, ते नको देऊ.
उचल.
अगं थांब. चल आई. गाडी बंद कर ना.
म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, हे वादळामध्ये पडलं होतं. तिकडं पत्रे बघा समोर. तर इथं या ठिकाणी RCC पायाच बनवला आता यावेळेस. हे कारागीर आहे, जवळपास हप्त्यापासून यांनी हे काम हाती घेतलंय. अखेर पूर्ण होईल अगदी 1-2 दिवसात.
चांगली निघाली.
हा जो एंगल आहे ना, हा एंगल इड घ्यायचा होता, तो एंगल कडाला जायचा होता, तो एंगल कडाला आलं का लक्षात?
वाढायला असं ना. हा
परत हा एंगल आहे ना, इकडे सपोर्ट मारता होता, तो एक सपोर्ट मारता होता बरं का. पण ते ऐकायलाच नाही. आता हे बाई, हे काय आलं माहिती का, हे इडं अंतर कमी पडलं. आता हा एंगलला सपोर्ट इकडून जाईल, पण याला सपोर्ट राहिला नाही ना पत्र्याला इडं.
याला एक काम करू आपण, ऐका ना, आता बसेल ना बरोबर?
आता नाही जमणार, आता पत्र बरोबर बसल, पत्र बरोबर बरोबर तेवढं ॲड केलं, ते उलटं टाकलं आणि ते उलटं टाकलं, झालं.
हा हा झालं संपलं त्याला काय.
चला आता झालं फिट.
अजून फरची बसवायची, अजून लय काय काय करायचं त्याला. पुढं वाट्टा बनवायचा आहे, पायरी बनवायची
हे पण पक्क काम झालं आता बरं का.
ना.
आता किती वादळ येऊ दे, आता हे काय वाटा पडायचा नाही आहे का नाही.
नाही नाही, अखंड झालं यार.
ते मागच्या वादळामध्ये पोल सुद्धा वाकून गेले, किती झाडं पडले. हे बघा, हे पत्रे टाकले ते सगळे फुटून गेले. एवढे लोखंडी पोल होते, हे पडले होते. काय करतोय रे?
माझी खेळते.
माती माती खेळायला आलाय का तू इथं? काय करते बाई?
काय नाही,
काहीच नाही, पाणी वाहू लागणार.
पप्पानीच गाडीत बसवलं.
माऊली कुठे चालला आता?
कुठं चाललो?
घरी चालला?
हा.
कशाला?
त्या रिक्षा चालले आवडते ना.
असं आहे का?
हा, त्याच्यावर.
बरं जाय घरी, नाश्ता करून घ्या.
हा.
मी पण आलो.